नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रवीण जाधव आणि माझं pjdrivingtricks या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा विषय थोडासा गमतीशीर आहे, आगळा वेगळा आहे, त्यामुळे व्हिडिओ जरा नीट लक्ष देऊन ऐका. तर मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुम्हाला सांगणार आहे की जेव्हा तुम्ही गाडी शिकून ड्रायव्हिंग स्कूलला घरी निघून जाल, क्लास संपल्यावर घरी जाल, घरच्या गाडीवर प्रॅक्टिस कराल, त्यावेळेस घरची व्यक्ती तुम्हाला कशा प्रकारे ट्रीट करते, कशा प्रकारे गाडी शिकवते ते मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि कशा प्रकारे शिकवली पाहिजे हेही मी सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, खास करून जेंट्स मंडळी. म्हणजे एखादी लेडीज जर गाडी शिकून घरी गेली आणि त्या लेडीजला त्यांचे मिस्टर प्रॅक्टिस देत असतील, हजबंड प्रॅक्टिस देत असतील, तर त्या हजबंड मिस्टर लोकांनी नक्की माझा व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ पाहताना थोडंसं तुम्हाला हसायला येईल, माझ्या नावाने थोडं तुम्ही खडी फोडाल, दोन बॉम्ब टाकाल माझ्या नावाने, चालेल, पण दादांनो तुम्ही नक्की हा व्हिडिओ पहा, कारण जास्त तक्रार तुमची येते, म्हणजे मिस्टर लोकांची तक्रार येते लेडीज करून, कारण तुम्ही त्यांना कशा प्रकारे ट्रीट करता, कशा प्रकारे ट्रेनिंग देता घरच्या गाडीवर, ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि कशा प्रकारे दिलं पाहिजे हेही सांगणार आहे. तर क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करतो. तर सध्या मी <clears throat> ladies विषयी बोलतो. जर पहिला मुद्दा, एखादी लेडीज ड्रायव्हिंग स्कूलला शिकून ज्यावेळेस ती घरी जाईल, घरी गेल्यावर क्लास संपला की घरी जाईल, तेव्हा ती त्यांच्या मिस्टरांसोबत, हजबंडसोबत ज्यावेळेस ती प्रॅक्टिस करते, ओके, तर त्यावेळेस प्रॅक्टिस करताना हजबंड मिस्टर लोक बद्दल बोलतोय बरं का मी, तर मिस्टरांचा पेशन्स संपतो. त्यावेळेस ते ट्रॅफिकला गाडी घेऊन जातात किंवा मोकळ्या जागेत गाडी शिकवतात, त्यावेळेस ते जोर जोरात त्यांना ओरडायला लागतात, किंचाळायला लागतात. त्याने काय होतं, त्या लेडीजचा कॉन्फिडन्स डाऊन होतो, चुकून त्यांचा ब्रेकच्या ऐवजी ऍक्सिलेटर दाबला जाऊ शकतो. त्यामुळे दादांनो तुम्हाला थोडासा पेशन्स ठेवायचंय, त्यांना थोडंसं प्रेमाने व्यवस्थित नीट समजावून सांगायचंय, कारण तुम्हीही जर एखाद्या वेळेस गाडी शिकायला सुरुवातीला गेला असाल तर तुमच्याकडनं ह्या चुका झालेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही तुमचा भूतकाळ आठवा आणि त्याप्रमाणे त्या लेडीजला तुम्ही ट्रीट करा. कारण मी 12 वर्ष गाडी शिकवतोय, 12 वर्ष गाडी शिकवता खोटं नाही बोलत. एक्झाम्पल देऊ आपण, 100 मधल्या 90 लेडीज तर तुमची तक्रार करतात, म्हणजे मिस्टर लोकांची, की सर माझे मिस्टर खूप ओरडतात, माझ्या मिस्टरांना पेशन्स नाही, लांब गाडी असते तोपर्यंतच हँडब्रेक ओढतात, जोरजोरात किंचाळतात, त्यामुळं मी पूर्ण घाबरून जाते आणि माझा कॉन्फिडन्स डाऊन होतो, चुकून माझ्याकडनं रेस दाबला जातो. हीच तक्रार आजपर्यंत प्रत्येक लेडीजची मला 12 वर्षात ऐकायला मिळते. म्हणून मी हा खास व्हिडिओ त्या मिस्टर लोकांसाठी बनवतोय, हजबंड लोकांसाठी बनवतोय. त्यामुळे दादांनो तुम्ही नीट माझा व्हिडिओ नक्की पहा. दोन माझ्या नावाने थोडं खडी फोडला तरी चालेल, माझ्या नावाने दोन बॉम्ब टाकले तरी चालेल, पण तुम्ही व्हिडिओ नक्की पहा, ओके. आणि प्रत्येक लेडीजने आपल्या हजबंडला हा व्हिडिओ दाखवायचा आहे. <coughs> तर ज्यावेळेस तुम्ही <coughs> प्रॅक्टिस करता त्यावेळेस दादांनो तुम्ही तुमच्या मिसेस समजा किंवा तुमची बहीण असेल किंवा तुमची आई असेल, कोणी असेल समजा, त्यांना तुम्ही ओरडू नका, त्यांना थोडंसं प्रेमाने सांगा. सुरुवातीला तुम्ही ज्यावेळेस त्यांना प्रॅक्टिसला घेऊन जाल तर तुम्ही डायरेक्ट ट्रॅफिकमध्ये घेऊन जाऊ नका. थोडंसं रिकामा रोड, थोडा ग्राउंड बघा, तिथे तुम्ही त्यांना हाफ क्लचची प्रॅक्टिस द्या, स्टेअरिंग जजमेंटची थोडी प्रॅक्टिस द्या. आम्ही तर त्यांना ड्रायव्हिंग स्कूलला 60-70% त्यांना गाडी शिकवलेलीच असतो, बेसिक नॉलेज दिलेलंच असतो आम्ही त्यांना. ओके, तुम्हाला साधारण 20 ते 30% तुम्हाला घरच्या गाडीवर त्यांना थोडी प्रॅक्टिस द्यायची आहे, थोडं प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. कारण प्रत्येक गोष्टीला होमवर्क आहे, प्रत्येक गोष्टीला प्रॅक्टिस आहे. स्कूलमध्ये, शाळेमध्येही आपण सरांनी जर शिकवलं तर आपण त्याच्यावर डिपेंड राहत नाही. घरी आल्यावर आपण थोडं रिव्हिजन करतो, थोडं प्रॅक्टिस करतो. होमवर्क ह्या शब्दाचा अर्थ समजून घ्या, होमवर्क आपण करतोच. तसाच मित्रांनो, हे ड्रायव्हिंग स्कूल म्हणजे सुद्धा ही एक प्रकारची शाळा आहे. इथे ज्यावेळेस तुम्ही गाडी शिकाल, शिकून झाल्यावर तुम्हाला घरच्या गाडीवर होमवर्क प्रॅक्टिस करायचीच आहे. मग जसं आम्ही शिकवतो, आम्हाला जितका पेशन्स असतो तितका पेशन्स तुम्हालाही ठेवायचा आहे दादांनो, आणि तुम्ही तुमच्या घरच्या लेडीजला थोडंसं प्रेमाने शिकवायचं आहे. डायरेक्ट ट्रॅफिकला घेऊन जाऊ नका. तिसरा गिअर, चौथा गिअर, पाचवा गिअर, हाय स्पीड 50, 100, 80 या वेगाची अपेक्षा त्यांच्याकडनं ठेवू नका, या गोष्टीची अपेक्षा ठेवू नका. सुरुवातीला तुम्ही त्यांचा बेस स्ट्रॉंग करा. बेस स्ट्रॉंग म्हणजे त्यांना सुरुवातीला तुम्ही फर्स्ट, सेकंड, थर्ड या 3 गिअरवर जास्त प्रॅक्टिस करून घ्या. चौथ्या आणि पाचव्या गिअरच्या जास्त पाठीमागे लागू नका. ओके, जेव्हा तुमचा बेस स्ट्रॉंग झाला की तुमचा आपोआप तिसरा, चौथा, पाचवा गिअर पडणार आहे. ओके, कारण बेसला फार महत्व आहे. एखादी बिल्डिंग जरी बांधायची झाली तर त्याचा पहिला पाया, त्याचा बेस स्ट्रॉंग पाहिजे. ओके, त्याच्यानंतर वरची बिल्डिंग व्यवस्थित स्ट्रॉंग होऊन जाते. तसंच तुम्ही त्यांचा 1, 2 अँड 3 हे 3 बेस गिअर तुमचे त्यांचे परफेक्ट करून घ्या. त्यासाठी तुम्ही त्यांना घेऊन जाताना थोडंसं धीर द्या, कॉन्फिडन्स द्या, ओरडू नका, काही नाही होत, त्यांना समजावून सांगा थोडंसं की हळूहळू हळूहळू प्रॅक्टिस करायची. कारण प्रत्येक लेडीज मला हेच सांगते की माझे मिस्टर खूप ओरडतात, त्यांचा गाडीवर फार जीव आहे, ॲव्हरेज लॉस होईल म्हणून तिसरा, चौथा, पाचवा गिअर सारखे टाकायला लावतात. हे बघा, गाडीवर तर जीव असायलाच हवा. गाडी म्हणजे आपल्याला फार महत्वाची आहे. ते काय कांदे बटाटे नाहीये की लगेच खराब झाले की लगेच दुसऱ्या दिवशी बाजारातनं जाऊन आपण आणायला, बरोबर. गाडी महागडी वस्तू आहे, 8, 10, 12, 15 लाखाची गाडी असते, खूप कष्ट करून आपण गाडी घेतलेली असते. गाडीवर तर आपला जीव असायलाच हवा, काळजी केलीच पाहिजे. ओके, पण थोडं काळजी करताना तुम्ही त्या लेडीज कॅन्डिडेट स्टुडंट आहे, तुमचे जे काही घरचे आहेत मंडळी, त्यांचाही थोडा विचार करा, त्यांनाही थोडंसं प्रेमाने सांगा, ओरडू नका, चिडू नका त्यांच्यावर. कारण प्रत्येक लेडीज मला हे सांगते की माझे मिस्टर चिडतात, माझे मिस्टर खूप चिडतात.
त्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स वाढणार नाही. ओके, कारण तुम्ही ज्यावेळेस त्यांना ड्रायव्हिंग स्कूलला 8, 10, 12, 15 हजार फी भरून त्यांना गाडी शिकायला ऍडमिशन घेता, त्यावेळेस प्रत्येक मिस्टर लोकांच्या मनात असतंच ना की बाबा माझी मिसेस गाडी शिकावी, माझ्याही मिसेसला गाडी यावी, म्हणूनच तुम्ही 8, 10, 12 हजार रुपये फीस भरलेली असते ना, बरोबर? तर मग ड्रायव्हिंग स्कूल झाल्यावर तुम्ही तुमच्या गाडीवर त्यांना का प्रेमाने थोडं ट्रेनिंग देत नाही? का ओरडता, का चिडता? जर तुम्हाला शिकवायचंच नसेल तर मग का ड्रायव्हिंग स्कूलला जॉईन करता, का विनाकारण पैसे घालता, बरोबर आहे? मग ह्याने काय होतं, त्यांचा कॉन्फिडन्स पूर्ण डाऊन होतो, तुमचं इन्व्हेस्टमेंट पण डेड होऊन जाते पूर्ण. ओके, त्यामुळं एवढंच सांगायचं तुम्हाला मित्रांनो, जे हजबंड लोक आहेत त्यांच्यासाठी, की तुम्ही लेडीजला गाडी शिकवताना, प्रॅक्टिस देताना ओरडू नका, चिडू नका. साध्या सरळ भाषेत सांगतो, सुरुवातीला त्यांना तुम्ही फर्स्ट गिअरची प्रॅक्टिस द्या, आम्ही तर दिलेलीच असते त्यांना. थोडंसं हाफ क्लचवर आम्ही शिकवलेलं असतो, त्या हाफ क्लचची थोडी प्रॅक्टिस करून घ्या. रिकाम्या रोडला घेऊन जा, ट्रॅफिकमध्ये जाऊ नका direct. Okay, first second first सेकंडवरच गाडी चालवा, घाट वगैरे असला प्रकार करू नका. हायवेला पण त्यांना डायरेक्ट घेऊन जाऊ नका. उदाहरणार्थ आता धायरी, आंबेगाव, नरे, खडकवासला या भागात राहणारे जर कोणी असतील, व्हिडिओ बघणारे असतील, तर तुम्ही एक सिंपल खडकवासला रोडला जा. डोंजे, खडकवास, खानापूर या साईडला खूप मोठे रोड आहेत, रिकामा रोड आहे. नांदेड सिटीमध्ये थोडासा रिकामा आहे. DSK ला जाऊन तुम्ही थोडंसं चढाची प्रॅक्टिस करू शकता. हे 2-3 रोड खूप छान आहेत तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी. प्रॅक्टिस करायचा टाइम सकाळी सकाळी थोडंसं लवकर 6 वाजता उठा, 6 ते 7 थोडं ट्रॅफिक कमी असतं, 6 ते 7 मध्ये थोडीशी प्रॅक्टिस करा. संध्याकाळी 10 नंतर जेवण वगैरे झालं की 10:30 11 वाजता एखाद्या अर्धा पाऊण तासाचा एखादा राऊंड मारून या, थोडं ट्रॅफिक कमी असतं. हे दोन टायमिंग तुम्हाला ट्रॅफिकसाठी खूप परफेक्ट आहेत. किंवा दुपारी साधारण 2 ते 3, 4 मध्ये, 1:30 नंतर थोडं ट्रॅफिक कमी असतं, खूप ऊन झालेलं असतं, त्यामुळे रोडवर ट्रॅफिक पण कमी असतं. बरेचसे मंडळी ऑफिसमध्ये असतात, त्यामुळे रोड बऱ्यापैकी रिकामा असतात. कारण आता आम्ही गाड्या शिकवतो 12 तास रोडवर, त्यामुळे आम्हाला माहिती आहे की ट्रॅफिकचा कोणता टायमिंग आहे, कोणता नाही आहे. असे एक 2-3 टायमिंग मी तुम्हाला सांगून ठेवतो, त्या टायमिंगमध्ये तुम्ही तुमच्या त्या लर्निंग माणसाला प्रॅक्टिस द्या. ओके, मग घरचा जर जेंट्स असेल, एखादे वडील असतील, त्याच्या मुलाला शिकवत असतील, तर त्यांनाही सांगतो की तुम्हीही तुमच्या मुलाला ओरडू नका, चिडू नका. एक 2-4 दिवस आमच्यासोबत आमच्या गाडीत पाठीमागे येऊन बसा, आम्ही कसा शिकवतो बघा, नक्की बघा. आमच्याकडे किती पेशन्स आहे. आम्हालाही राग येतो, नाही असं नाही, पण आम्ही पेशन्स आहे आमच्याकडे, कारण आम्हाला माहिती आहे ती व्यक्ती लर्निंग आहे, त्यांना काहीच माहित नाही, त्यांना झिरो आहे, म्हणूनच ती आमच्याकडे आलेली आहे. ओके, त्यामुळे आम्ही त्यांना जसं प्रेमाने शिकवतो, ओरडत नाही, तसं तुम्ही त्यांना ओरडू नका, चिडू नका. थोडा हँडब्रेक पटपट लगे, हँडब्रेक पण लगच्या लगे ओढायचं नाहीये, थोडंसं तरी फ्री सोडा त्यांना, ते धडकावणार नाहीयेत. आम्ही गाडी शिकवलेली आहे, त्यांना ब्रेकचं थोडं नॉलेज आलेलं आहे. हे बघा, क्वचित कुठेतरी रिअरली असं होतं की 10 मधली एखाद्या दुसऱ्या कॅन्डिडेटला ड्रायव्हिंग स्कूल करून सुद्धा जमत नाही. प्रत्येकाची ग्रास्पिंग पॉवर, प्रत्येकाची बुद्धिमत्ता थोडीशी कमी जास्त असू शकते. काहींना लवकर समजतं, काहींना उशिरा उशिरा समजतं. की आता तुम्ही असंही म्हणाल की ह्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये व्यवस्थित, अमक्या अमक्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये व्यवस्थित शिकवलं गेलं नाही, असंही होऊ शकतं. अगदी 100रातनं 50आतनं एखादा दुसरा ड्रायव्हिंग स्कूलचा इन्स्ट्रक्टर असेल की त्यांनी व्यवस्थित गाडी शिकवली नसेल, जास्त समजावून सांगितलं नसेल, असंही होऊ शकतं. मी नाही म्हणत नाही, पण शक्यतो असं जास्त प्रमाणात होत नाहीये. बऱ्यापैकी ड्रायव्हिंग स्कूलचे इन्स्ट्रक्टर, ट्रेनर हे बऱ्यापैकी व्यवस्थित समजावून सांगतात, गाडी शिकवतात. 60-70 टक्क्यापर्यंत तरी ड्रायव्हिंग स्कूलला व्यवस्थित शिकवलं जातं. कोणतं ड्रायव्हिंग स्कूल तुम्हाला 100% काय असं परफेक्ट होत नाहीये. ड्रायव्हिंग स्कूलला क्लास झाला 20-25 दिवस आणि घरी गेला, चावी घेतलात आणि डायरेक्ट ट्रॅफिकला निघालात, असं नाही होत दादांनो. तुम्हाला थोडं घरी प्रॅक्टिस द्यावीच लागते. होमवर्क हा आहे म्हणजे आहेच. ओके, त्यामुळं ॲट the end शेवट शेवट एवढंच सांगणं आहे माझं खास मिस्टर लोकांना. पुन्हा I repeat, तुम्ही तुमच्या मिसेसला गाडी शिकवताना कृपया ओरडू नका, चिडू नका, थोडा पेशन्स ठेवा. आणखीन एक गोष्टीची दादांना तुम्हाला काळजी घ्यायची आहे. ज्यावेळेस तुम्ही त्यांना प्रॅक्टिस द्याल त्यावेळेस तुम्ही पार्किंगमधून थोड्या दिवस तुम्ही स्वतः गाडी काढा, त्यांना गाडी काढायला लावू नका. कारण पार्किंगमधली जागा थोडी क्लोज कंजेस्टेड जागा असते, लगेच गाडीच्या लांबी रुंदीचा बॉडीचा त्यांना अंदाजा येत नाही. त्यामुळं तुम्ही काय करायचंय, ड्रायव्हिंग स्कूल झाल्यावर, क्लास संपल्यावर प्रॅक्टिस देताना साधारण एक 4-8 दिवस तुम्ही स्वतः पार्किंगमधली गाडी काढा आणि तुम्ही स्वतः लावा. कारण तुम्ही गाडी काढून बाहेर मेन रोडला आणायची, त्यानंतर त्या लेडीजला तुम्ही प्रॅक्टिस द्यायची ऑन रोड. ओके, मग हे 4-8 दिवस तुम्ही बाहेर त्यांना गाडी चालवल्यानं, प्रॅक्टिस दिल्यानं काय फायदा होतो तुम्हाला सांगतो. त्या गाडीच्या लांबी रुंदीचा, हाफ क्लचचा, ब्रेकचा, ॲक्सेलेटरचा, ती गाडी किती वेगात पळते त्याचा सर्व अंदाजा त्या लेडीजला यायला लागतो, त्या लर्निंग माणसाला यायला लागतो. मग तो जेंट्स असो, लेडीज असो, मी सध्या लेडीजबद्दल बोलतोय. ओके, मग 4-8 दिवस गाडी चालवून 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 त्या लेडीजला त्या गाडीच्या लांबी रुंदीचा, बॉडीचा, ॲक्सेलेटर, ब्रेक, क्लचचा सर्व काही अंदाज बऱ्या प्रमाणात यायला लागतो. मग आल्यानंतर 4-8 दिवसानंतर तुम्हाला मग त्यांना पार्किंगमध्ये गाडी लावणे आणि गाडी काढणे ही प्रॅक्टिस द्यायची. लगेच पहिल्या दिवशी ही घ्या चावी आणि काढा गाडी असं कोणत्या लेडीजला तुम्हाला म्हणायचं नाहीये दादांनो, खास हजबंड लोकांसाठी बोलतोय मी. ओके, लगेच तुम्ही चावी देऊन त्यांना गाडी काढायला लावायची नाही आणि तुम्ही बाहेर हाताची गाडी घालून थांबायचं नाहीये. स्वतः तुम्ही गाडी काढायची, स्वतः तुम्ही लावायची, बाहेर मेन रोडला आणून त्यांना गाडीची प्रॅक्टिस द्यायची. काय होतं, पहिली गोष्ट ज्यावेळेस ती लेडीज स्टेअरिंगला बसल तिच्या मनावर पहिली गोष्ट एक प्रेशर असतो की बापरे, आता ही ड्रायव्हिंग स्कूलची गाडी नाहीये, ही गाडी माझी स्वतःची गाडी आहे, याला डबल ब्रेक नाहीये, डबल क्लच नाहीये, त्यामुळं कंट्रोल तर या गाडीला नाहीये, मग मी चुकून रेस दाबला तर काय होईल, माझ्याकडनं काही ऍक्सिडेंट घडेल का, हाच प्रेशर त्यांच्या मनावर लय असतो. किंवा सगळ्यात मोठा प्रेशर म्हणजे तुम्ही असता दादांनो.
की माझे मिस्टर मला काय म्हणतील का, माझे ओरडतील का, चिडतील का, गाडी ठोकली की मला काय ओरडतील का. तुम्हीच त्यांचा मोठा प्रॉब्लेम आहे, मोठा म्हणजे मोठा प्रॉब्लेम तुम्हीच असता त्यांचा. तुमचाच इतका प्रेशर असतो त्यांच्यावर. ओके, मग तो प्रेशर निघून जावा त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, त्यांना सुरुवातीला 4-8 दिवस मोकळ्या रोडला, ग्राउंडला, यू टर्न, हाफ क्लच, गाडी थांबवणे, गाडी उचलणे, थोडं रिव्हर्समध्ये पुढं मागं करणे, अशी ग्राउंडला, रिकाम्या रोडला 4-8 दिवस प्रॅक्टिस द्यायची. त्या प्रॅक्टिस दिल्यानं काय होतं त्यांना की त्या गाडीचा लांबी रुंदीचा पुन्हा रिपीट अंदाजा येतो, हाफ क्लचचा अंदाजा येतो, थोडा मनावरचा प्रेशर निघून जातो की हा, मग त्या लेडीजला वाटायला लागतं 4-8 दिवस चालवल्यामुळे की हा आता बाबा ठीक आहे, मला एवढा म्हणजे जजमेंट आलेला आहे बऱ्यापैकी, मला क्लचचा अंदाज आलेला आहे, एक नवी गाडी असते तो एक प्रेशर निघून जातो. आणि त्यानंतर तुम्हाला ट्रॅफिकला त्यांना किंवा पार्किंगमध्ये काढघालपासून तुम्हाला प्रॅक्टिस द्यायची आहे. महत्वाचा विषय लक्षात ठेवा दादांनो, खास मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. ॲक्च्युली प्रत्येक हजबंड, प्रत्येक मिस्टर लोकांपर्यंत मला वैयक्तिक पोचायला पॉसिबल नाहीये, म्हणून मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माझा आवाज पोहोचवतोय, त्या लेडीजचं म्हणणं मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. त्यामुळे जर माझा व्हिडिओ पाहत असतील मिस्टर लोकांनी तर नक्की पहा. एखादी लेडीज ताई जर माझा व्हिडिओ बघत असेल तर त्या ताईंनी आपल्या हजबंडला व्हिडिओ नक्की जाऊन दाखवावा की कशा प्रकारे गाडी शिकवायची. तुम्ही थोडा पेशन्स ठेवा, पुन्हा रिपीट करतो, ओरडू नका, चिडू नका, प्रेमाने घ्या. फर्स्ट सेकंड, फर्स्ट सेकंडचे थोडं जास्त 4-8 दिवस प्रॅक्टिस द्या. थोडासा हात बसला की मग तुम्ही त्यांना थर्ड फोर्थ, थर्ड फोर्थ, फिफ्थची प्रॅक्टिस द्या. फिफ्थ तर लवकर पडत नाही, तो हायवेलाच पडतो. सिटीत इतकं ट्रॅफिक आहे की पाचवा गिअर चालतच नाही. ॲव्हरेज लॉस तर लॉस. आता सगळ्या CNGच्या बऱ्यापैकी गाड्या निघालेल्या आहेत, त्यामुळे काही ठीक आहे, थोडासा लॉस तर लॉस. महिनाभर प्रॅक्टिस देता देता तुम्हाला समजा एक एक्झाम्पल देतो, एक 2-3 हजाराचा गॅस, पेट्रोल, डिझेल गेलं तर चालेल, it's okay fine, जाऊ द्या. पण ठोकून 50-50 हजार खर्च काढण्यापेक्षा 2-3 हजाराचा गॅस, डिझेल, पेट्रोल गेल्याला परवडेल, असं माझं तर गणित असतं. त्यामुळं हे गणित तुम्ही तुमच्या डोक्यात घुसवा, डोक्यात ठेवा आणि ओरडू नका, चिडू नका, हेच मी तुम्हाला सांगतो. ओरडू नका, चिडू नका, थोडा पेशन्स ठेवा. फर्स्ट सेकंड गिअरवर जास्त काम करा, त्यांचा बेस स्ट्रॉंग करा. गाडीचा मालक चालक तुम्हीच आहात, दुसऱ्याची गाडी नाही. हा बाबा शेजाऱ्याची गाडी घेतली, प्रॅक्टिस केली, ठोकली, मग तो बोलल म्हणून तुम्ही त्याला भरून द्यावं लागेल म्हणून तुम्ही तुमच्या मिसेसला ओरडताय, असं नाही. गाडीचा मालक चालक तुम्हीच आहे, ठोकली तर ठोकली, असं त्यांना एक आधार द्या. ठोकणार तर नाहीये, पण त्यांना एक सांगा की मी आहे, घाबरू नकोस, बिंदास गाडी चालव. फक्त दुसऱ्या माणसाला इजा नाही झाली पाहिजे. आपल्या गाडीला एक वेळेस छोटं मोठं डॅमेज झालं तर ठीक आहे, चालेल, ते आपण करू, पण समोरच्याला काय होता कामा नये असा एक त्यांना धीर द्या, प्रोत्साहन द्या, आधार द्या. बघा त्या किती कॉन्फिडन्सनी गाडी चालवतात.
कारण हा प्रश्न फक्त लेडीजसाठी जास्त येतो. कारण 12 वर्ष, 2012 पासून मी ट्रेनिंग देतोय. या 12 वर्षात प्रत्येक लेडीज मला हे येऊन हेच सांगते की सर, माझे मिस्टर प्रॅक्टिस देत नाहीत, प्रॅक्टिसला आले की खूप घाबरतात, हँडब्रेक ओढतात, जोरात ओरडायला लागतात, त्यांचा गाडीवर जीव, तिसरा गेअर टाकायला लावतात, चौथा पाचवा, हाय स्पीड, ॲव्हरेज लॉस होईल, पेट्रोल गॅस डिझेल जळेल म्हणतात. हेच कंप्लेंट मला प्रत्येक लेडीज करून येते. त्यामुळं दादांनो, पुन्हा तुम्हाला रिपीट करतो, ओरडू नका, चिडू नका. तुमच्या ओरडण्याने वेगळंच काहीतरी होणार आहे. म्हणजे तुम्ही जर अचानक ओरडलात तर ती लेडीज ब्रेकच्या ऐवजी ॲक्सेलेटर दाबू शकते, गाडी डॅमेज आणखीन जोरात होऊ शकते आणि त्याचा फटका तुम्हालाच आहे. ओके, त्यामुळे तुम्ही ओरडू नका, चिडू नका. किंवा असं होणार, तुम्ही ओरडाय चिडायला लागलात तर मग ती लेडीज पर्सनल ट्रेनिंग घेऊन इन्स्ट्रक्टरकडून वैयक्तिक गाडी शिकेल. तिथे तुमचाच फटका आहे, तुमच्याच खिशातून 5 ते 7 हजार रुपये जाणार आहेत. मग मी म्हणतो, तुमचे 5-7 हजार रुपये एक्स्ट्राला जाण्यापेक्षा वैयक्तिक ट्रेनिंगसाठी तुम्हीच त्यांना एक महिनाभर लागू द्या, हळूहळू हळूहळू रिकामा रोडला थोडीशी प्रॅक्टिस द्या, ओरडू नका त्यांना, प्रेमाने व्यवस्थित गाडी शिकवा. ओके, आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि मिस्टर लोकांनो, जर माझ्यावर रागावला असाल माझा व्हिडिओ पाहून तर रागावू नका, मी जी सत्य परिस्थिती आहे तीच मांडलेली आहे. ओके, त्यामुळे पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत आणखीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.